नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. भाजपा जैन प्रकोष्ठ धुळेतर्फे गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनीचा करण्यात आला जाहीर सत्कार. भाजपा जैन प्रकोष्ठ धुळेतर्फे आज रोजी गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान हा कार्यक्रम धुळे शहरातील श्रीनगर जलतरण तलावजवळील महेश लॉन्स येथे पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. भाजपा जैन प्रकोष्ठ धुळे सेक्रेटरी महेंद्र जैन यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाची भूमिका मांडली. त्यानंतर धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाने, भाजपा प्रवक्ते संजय शर्मा, कांतीलाल चोरडिया, शहराध्यक्ष गजेंद्र अंपडकर, भाजपा जैन प्रकोष्ठ धुळे शहराध्यक्ष उमेश जैन यांच्यासह अन्य मान्यवरांच्या हस्ते इयत्ता 10वी व 12वीच्या परीक्षेत 80%पेक्षा जास्त मार्क्स मिळून उत्तीर्ण झालेल्या 50पेक्षा जास्त गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा जाहीर सत्कार करण्यात आला. दरम्यान बेटी बचाव योजनेअंतर्गत धुळे महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर संपदा कुलकर्णी यांचा जैन प्रकोष्ठतर्फे विशेष सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आले. कार्यक्रमाला गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनीसह पालक वर्गाची मोठी उपस्थिती होती.
आज अतिशय चांगल्या प्रकारच्या आपल्या समाजामध्ये वडिलोपार्जित जैन समाजाची परंपरा साता समुद्रापार संबंध देशामध्ये, संबंध जगामध्ये आहे. अहिंसा, सत्य आणि तप हे आपण सर्वजण करतात. अनेक असे कार्यक्रम आहेत की जे आपल्याला बघायला मिळतात. मी लहानपणापासून आपले सर्व मुनी जे रस्त्याने जेव्हा चालतात तेव्हा माझ्या कॉलेजला मी त्यांची व्यवस्था करतो. आमचे चोरडिया सर तिथं प्रिन्सिपल आहे आणि प्रिन्सिपल असल्यामुळे चोरडिया सरांच्या मुळे का होईना पण आमच्या नगावच्या भूमीला आपल्या सर्व मुनीजींचे पाय लागतात आणि त्यांच्यामुळं आमचं तिथं पावन तिथं वैभव ऐश्वर्य वाढवण्यामध्ये फार मोठं योगदान आपल्या या मुनींचं सुद्धा तिथं आहे. आणि मग ते मला व्यक्तिगत आलेला तो अनुभव आहे. आपण अनेक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम आपण बघतो की कमी वयामध्ये मुलं मुली दीक्षा घेतात आणि दीक्षेच्या कार्यक्रमाला मी तिथं उपस्थित राहताना मला बघायला मिळालं. मागं आम्ही फागण्याला एक दीक्षेच्या कार्यक्रमाला आलो, मुक्तीला एक कार्यक्रम झाला, शिरूरला मागे एक कार्यक्रम झाला. अनेक प्रकारच्या कार्यक्रमांमधनं आपल्या समाजाच्या मुला मुलींची भावना ही कमी वयापासून ही समाजाप्रती किंवा देशाप्रती कशी आहे की ज्या देव देश धर्मासाठी आपण सर्वजण काम करतो त्याप्रती ते एवढ्या कमी वयामध्ये त्यांचं सर्व घरबाराचा त्याग करून आणि मुक्तीच्या मार्गावरती तिथं सुरुवात करतात. हाच एक आपल्या समाजाचा फार मोठा आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे.